मित्रांनो, आज होती भीम जयंती आणि भीम जयंती इतकी छान पद्धतीनं साजरी झाली आणि डॉल्बी तेन खूप छान पद्धतीने वाजत होत्या. आम्ही डान्स बी खूप छान केला आणि मूर्तीपाशी जाऊन आम्ही नमस्कार आणि खूप छान असं वाटलं.
शूटिंगच आहे ते, व्हिडिओ शूटिंग.
अशा पद्धतीनं ही भीम जयंती मीनं साजरी केली. तुम्ही कशा पद्धतीनं भीम जयंती साजरी केली हे तुम्ही सांगा आणि कुठल्या कुठल्या ठिकाणाहून तुम्ही मॅसेज करता त्या ठिकाणावरूनचं तुम्ही गावाचं नाव किंवा मॅसेज करा.
जयंतीला टाकून टाकायचं.
अशा पद्धतीनं भीम जयंतीच्या शुभेच्छा. तुम्ही छान पद्धतीनं भीम जयंती साजरी केली असेल असं माझं असं आम्ही सकाळपासनं तयारी करत होतो आणि सकाळीपासनं तयारी करून खूप असं तयारी केली. पाणी बिणी मारलं घरापाशी, फोटोला पूजून आम्ही हार बीर घातला आणि अगरबत्ती तेन लावून आम्ही पूजा केली. अशा पद्धतीनं आमची भीम जयंती साजरी झाली. सांगलीमध्ये बी खूप छान असं जयंतीचे खूप मोठी जयंती साजरी झाली.
मूर्ती मस्त बनवली आहे है ना बुद्धाची.
बारामतीमध्ये बी जयंती खूप मोठी साजरी झाली. अशा पद्धतीने जयंती साजरी झाली.
बस.